सुप्रसिद्ध अभिनेते शरद पोंक्षे यांच्या पुरुष नाटकाच्या वेळी फ्लिकरमध्ये दोष निर्माण झाल्यानंतर रंगमंचावर रंगीत दिव्यांची लुकलुक सुरू झाली होती. या कारणानं पहिल्याच अंकात नाटक 10 मिनिटांसाठी बंद ठेवावं लागल्यानं पोंक्षे यांनी goa कला अकादमीच्या कारभारावर चौफेर टीका केली होती. यावर गोव्याच्या कला आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्री govind gaude यांनी पोंक्षे यांना सुपारीबाज असं म्हटलंय. पोंक्षे यांनी सुपारी घेऊन माझी बदनामी केली असा आरोप देखील त्यांनी केला आहे. त्याला पुन्हा पोंक्षे यांनी प्रत्युत्तर दिलंय. ऐकूयात मंत्री गावडे आणि पोंक्षे यांच्यातील आरोप प्रत्यारोप.
शरद पोंक्षे साहेब, तुम्ही गैर बोललात, गैर बोललात त्यापेक्षाही तुम्ही गैर लोकांच्या नादात फसलाच, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. नाही, डेफिनेटली हे सिद्ध झालं नाही रे. अरे 2 मिनटाच्या, अरे डेफिनेटली झालं नाही. अरे ज्या तरेन तो व्हिडिओचेर उलयला, म्हाका एक सांगया, टॅक्निकल गोश्टी केदें व्हडलें सावंड मॅनेजमेंट सुद्दां जर आसलें जाल्यार टॅक्निकल गोश्टी तांच्या हातान आसा, हो सादो प्रश्न आसा. मागीर अरे म्हाज्या विरुद्ध सुपारी घेतिल्ली आहा ह्या लोकांनी.
माझा सुपारी घेण्याचा काय संबंध आहे? कसं असतं ना, ज्यांच्या डोक्यामध्ये 24 तास असे विचार चालू असतात, सुपारी घेणं, पैसे खाणं, त्यांना सगळं जग तसंच वाटतं. सगळेच जण सुपारीबाज आहेत किंवा पैसे खाणारे आहेत किंवा कोणाच्या तरी नादाला लागून बोलतात. माझा काही संबंध नाही. मी आलो, नाटक माझं बंद पडलं, माझ्या रसिक प्रेक्षकांची माझी काही चूक नसताना मी माफी मागितली. रसिक प्रेक्षकांमधून गावडे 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 नाव ऐकायला येतं, तेव्हा मी विचारलं पण हे गावडे कोण? तेव्हा मला ते अहो सांस्कृतिक मंत्री आहेत. तेव्हा मला कळलं की ते सांस्कृतिक मंत्री आहेत. मला तोपर्यंत ते माहीत पण नव्हतं. Pramod Sawant मुख्यमंत्री आमचे चांगले मित्र आहेत. मी एका कुठल्या तरी चॅनलच्या व्हिडिओवर सांगितलं की प्रमोदजी एक चांगला माणूस आहे, चांगले मुख्यमंत्री आहेत, तर त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. मला कळलं 60-65 कोटी काय रुपये खर्च करून, तथ्य मला माहीत नाही की रिन्युएशन झालं, पुनर्विकास झाला त्या नाट्यगृहाचा. आतमध्ये मेकअप रूममध्ये मी दाखवलं त्यांना, संपूर्णपणे एअर कंडिशनचं जे मशीन लावलंय त्यातनं बर्फ खाली पडत होता. आम्ही खाली कचऱ्याच्या कुंड्या ठेवल्या होत्या, ते पाणी पडू नये आणि अख्खी मेकअप रूम ओली होऊ नये म्हणून. हा कुठला रिनोव्हेशनचा खर्च केला? काय केलं यांनी? एक साधं सॉरी म्हणता येत नाही, वर मलाच त्यांनी सुपारीबाज ठरवलं. कारण त्यांच्या डोक्यात तेच असणार, सुपाऱ्या घेणं हे तो त्यांचा धर्म असेल, त्यांची ती पद्धत असेल.
मी कलावंत आहे, मी सुपारी घेणारा गुंड नाही आहे. आणि नाटक थांबलं चांगलं, व्यवस्थित 10-12 मिनटं थांबलं. शेवटी त्या फ्लिकर लाईटचं काहीही होईना, शेवटी 2 फ्लडमध्ये कुठलीही प्रकाश योजनेचा आनंद न लुटता रसिक प्रेक्षकांनी नाटक बघितलं. आम्हाला ते नाईलाजाने तशा अवस्थेत नाटक दाखवावं लागलं. याच्याबद्दल समस्त गोव्याच्या रसिक प्रेक्षकांची, कलाकारांची खरं तर गावडेंनी माफी मागायला पाहिजे होती. त्यांनी सुरुवातच जर मी अतिशय क्षमस्व आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो या सगळ्यांना माझ्यामुळं किंवा आपल्या सगळ्याचा सांस्कृतिक मंत्री म्हणून मी जबाबदारी घेतो, यापुढं प्रकार होणार नाही असा याची मी नक्की खात्री देतो, असं जर बोलले असते ना तर खूप वेगळं घडलं असतं. पण त्यांनी उलटं मलाच सुपारीबाज ठरवलं. म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी असं झालं हे. तर काही अर्थ नाही आहे, कशालाच काहीच अर्थ नाही. हे नाट्यगृह नाटकवाल्यांच्या हातात द्या, त्यांना व्यवस्थित पगार देऊन तिथे मॅनेजर म्हणून बसवा. नाट्यगृहाला एक चांगला व्यवस्थापक पाहिजे, सफाई कामगार पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नाट्यगृहाची जी टेक्निकल गोष्टी असतात, साऊंड इंजिनियर, लाईट इंजिनियर, हे तिथे प्रत्येक प्रयोगाच्या वेळेला हजर पाहिजेत. काही अशी प्रॉब्लेम आला तर ते त्यांनाच ते माहीत असतं की तिथे काय बसवलं आहे, त्याची दुरुस्ती कशी करायची. हे सगळं राहिलं बाजूलाच. ह्याला मलाच सुपारीबाज ठरवलं त्यांनी, गावडेंनी. धन्य आहेत गावडे आणि धन्य आहे तो सांस्कृतिक मंत्री.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.